अरे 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 नाही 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 म्हणत आजी आजी राहू दे, आजी गुतलत नाही आय. बघा मित्रो, ह्या आहे हत्यार, दाखवा जरा. माडी काढताना यूज केला जातं ह्या बघा. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तर मित्र हो, आजचं ह्यो डेली ब्लॉग असणार आहे. अधिरा आणि दिदी पण आलेली आहेत, तर त्यांना घेऊन आता मी जातोय तो म्हणजे मामाकडे. तर अशा प्रकारचं आजचं एक, एक रुटीन असणार आहे. आणि मित्र हो, काल आहेत ना पाऊस पडलो, म्हणजे जवळजवळ अर्धा ते पाऊण तास पाऊस पडलो. आणि तुमका माहिती आहे जर मे महिन्यात पाऊस वगैरे पडलो आणि पुढचे जर दोन तीन दिवस पाऊस पडलो नाही तर आहेत ना अजून जास्त गरम होतात. तर तसाचा तसाच आजचा तसाच आज काहीसा होत आहे, गरम होत आहे भरपूर. आणि त्याचप्रमाणे मित्र हे बघा, मी या ठिकाणी हे रिंग लाईट आणि ट्रायपॉड घेतले. तर पुढे जाण्या अगोदर तुमका दाखवतोय मी. ही आज आली आहे रिंग लाईट सकाळी सकाळी. अशा प्रकारची ही रिंग जर माका घरात वगैरे शूटिंग करायची असतात हा काय, तर त्यावेळी ही रिंग लाईट माका उपयोगी पडणार आहे लाईट. ओके, आणि त्याच्यानंतर ह्या आहे ट्रायपॉड स्टँड. आणि ही एक चांगल्यातली रिंग लाईट आहे. जर तुमका कोणाक पाहिजे असत ना तर त्याची लिंक आहे ना मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तिकडे जाऊन तुम्ही घेऊ शकता. हो मॅडम, होय जांभई देत आहे, चला ये.
मामा मामा.
हे फिरूक म्हटल्यावर लगेच. चला तर आता आपण निघालो. त्या अगोदर जाताना जरा अर्जुन मामाला खाऊ घेऊन जाऊया. तर पाऊस जवळ आलेलो आहे ना, तर सर्वांची आता तयारी सुरू आहे. हे बघा, सर्व आपले घरा वगैरे काय असतील तर ते सरळ करून घेत आहेत. आणि आता आपण आला आला होते म्हणजे आपल्या काकांच्या दुकानात. काका
येस. होय, मामाकडे जाते काय हो काय? बिस्किट बिस्किट हे घे.
घे,
पकड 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 बिस्किट पकड. अरे वा अरे वा.
चला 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 काका येतो.
हा ये.
हे हे बघ, हे आतंकवादी आले ते. हे पोलीस पाटला कळवा, आतंकवादी आले. अबू कोण आहे?
हे कसं चाललं?
आजी.
होय.
येऊ दे, पाणी पिणी तरी घेऊ दे.
अबू काय काय आलेस तू? पणजी काय तुझी? पणजी काय आहे? होय, आता रडताय का?
हा हा
तरी बरीच जण दिसताय.
हो वेगळे.
रघुचा असा टाकल्या नाही हा. कोण आजोबा या हो. आंबे खाता बसून टपात.
अधिरा काय रे तू आंबा खाते आहे? आंबा खाते आहे?
धर धर, आता आता दे.
ए
अगोदर
ए रुद्रांश, आंबे खायला या, आंबे खायला या. ही बघा, ही बघा खारूतही बघा चानी.
ए गाई चला, गाई करूया, गाई करूया. बाई गाणं चालू केलं, धर धर धर. तो बघ मामा आंबे खात. तू धर.
चला मामाकडे आला आणि आता इकडनं मामाने एका ठिकाणी सांगितलेलं आहे चिकन, चिकन आणण्यासाठी जातं. आज आमच्यासाठी फुल सोय आहे मामाकडे. कोण येतं माझ्याबरोबर? हे बघा मित्र हो, हे आहेत ना, येताना आम्ही फणस घेऊन आलो होतो. तर हे फणस आता ट्रॅव्हल्सवरती टाकायचे आहेत आणि त्या ठिकाणी म्हणजे परळ ऑफिसला हे फणस आमची ताई उतरवून घेणार आहे. सो आंबे आणि फणस वगैरे जर पाठवायचे असतील मुंबईला तर हा एक मार्ग आहे, अशा प्रकारे ट्रॅव्हल्सवरून आपण पाठवू शकतो.
आता गेल्या बरोबर करा.
चार किलो चिकन घेतलेलं आहे. आणि किती वाजता सांगितलेलं? सकाळी लवकर सांगितलेलं ना, आमकाच येऊक उशीर झालो. काकी बोलतात आता गेल्याबरोबर लगेच करा म्हणून. हो. <laughs> तुमचं नाव कसं?
शृंगारे.
शृंगार आहे काही भराड्यातलं काय?
भराडे.
अच्छा अच्छा. मुंबई हो आलो होतो दोन वर्षापूर्वी असेल.
तुम्ही आलेलात ना भराड्यात? पवार पवारांच्या घरी.
बरोबर बरोबर. चला.
तो माझा मुलगा नाही तुमचा, आता येईल बघा.
हा
तो मगाशी पण आम्ही गावकडेच गेलो ना, मला म्हणतो मी त्यांच्या घरी जाऊन येतो, मी त्यांच्या घरी जाऊन येतो.
हा. <laughs>
मी ना तुला माहिती आहे का त्यांचं घर? नाही, पण मम्मी ते इथेच राहतात गावखडीमध्ये. त्याला थांबा, तो आता येईल.
ओ
तुमचे व्हिडिओ खूप बघतो, त्याला खूप आवडतात. हा.
अच्छा अच्छा.
मम्मी कुठेतरी दिसायला पाहिजे ते आता इथे.
<laughs>
हा, आम्ही आताच गेलेलो ना गावखडीला, ते स्वामी समर्थांच्या मठात.
ओके ओके. हा हा हा.
आज पौर्णिमा आहे ना.
आज पौर्णिमा बरोबर.
हा.
अच्छा. तर मित्र हो, या ठिकाणी आता आपले यूट्यूब फॅमिली मेंबर भेटले होते आणि तसंच आता आम्ही इथे आलो आहे ते बघा मसाला घेण्यासाठी. एकच झालं काम? ओके देतो. किती रुपये आले? पंच्याहत्तर. ओके. तर मित्र आता आहेत ना आपल्याला आपले छोटेसे असे यूट्यूब फॅमिली मेंबर भेटतात हे बघा. हाय.
फोटो पण आहे तुमचा, आहे माझ्या माझ्या मोबाईल मध्ये अजून पण आहे फोटो.
<laughs> होय काय? अच्छा अच्छा. नाव काय ते तुझं?
कुशल.
कुशल.
आपण सड्यावरती भेटलेले तिकडे मंगेच्या बागेच्या इकडे भराड्यात.
अरे हा हा, कॉर्नरवरती.
हो.
Okay okay. आता कितीला गेलास?
सातवी.
बाकी काय बरं आहेस ना?
हो.
आता किती दिवस?
जून.
जून पर्यंत. ओके ओके, चल बाय. चला काकी चला.
तर मित्र हो, आता हे बघा या ठिकाणी आमच्याकडे आज वाट्यावरच्या वाटपाचा चिकन आहे आणि त्याची टेस्ट काय वेगळीच असते. मामी आता इकडे वाटप करताय
जरा
आणि या ठिकाणी आता माझ्या बहिणी
ह्या ना सांगते या.
हे बघा चिकन करतायत. चिकनची सर्व तयारी करताय, मामी तिकडे वाटप करताय. जेवण तयार झालेलं आहे मित्र हो, जेवायला या. आमची पंगत बसलेली आहे. आजी एवढं भात नको माका, हे सगळं सगळं काढायचं, सगळं सगळं नाही बस ह्यो भात झालं, लागलं तर घेतोय मी.
मग जेवणार काय?
अर्जुन काहीच काय आय तू खाल्लं नाही? हाय काळीज आहे की गांजो आहे? देतो माका. तुका हवे आहे दीदी? तुका हवे आहे? माकाच हवे आहे. सो कलेजी आणि पेठा आहेत ना माझे फेवरेट आहे. पेठा की पेठा, सो गांजो बोलतात आमच्या इकडे ते का, तर तो माका जाम आवडता. आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आमच्या अधिरा मॅडमचा जेवणाचा टायमिंग झालेला आहे. ए ए काय दीदी खिमटी भरडी बघ तुझी पही, तुझी कोण? तू तिची पणजी, तुझी कोण? हा तू पणजी, पंती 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 दिवा समई. आता पणजी पंतीक घेताय बघूया. हा अरे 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 नाही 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 म्हणत आजी, आजी राहू दे, आजी गुतलत नाही आय, <laughs> आजी गुतलत नाही तू बाबू.
हसता पण आज्याकडे जाऊन बसता.
<laughs>
होय, असंच तरी देवा बत्ती बित्ती लावूया भावा एकसारख्या चला.
मामाम खाल्लं तू?
काकूकडे बघ.
आजोबांका हाक मारताय, पंजोबा म्हणताय, पंजोबा हाकवताव काय ते का बाबू? तुका हाकवतायत, काळबा देवीत जा म्हणतायत.
नाही नाही म्हणता हो.
<laughs> तर मित्रो आता मी आणि या ठिकाणी सृष्टी, तर आता आम्ही आमच्या मावशीकडे आलो आहे आडिवऱ्यातल्या. हे बघा, ह्यो असो वाडीगती महापुरुष प्रसन्न प्रसन्न ह्यो असो एरिया आहे. आणि पावसाळ्या पावसाळ्यात आहे ना मित्र हो, या ठिकाणी खूप सुंदर वाटतं. आता इकडे हे बघा म्हशी वगैरे आंघोळ करतायत.
तिकडनं वाट होती काय? आम आमका वाटलं इकडनं समोर आहे. मावशी काय आहे? मावशीच्या घरात आता कलर काम या ठिकाणी सुरू आहे, तुम्ही बघू शकता बघा. हा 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 मावशी काय बरी आहेस ना?
हो बाई, ये. लाईट आली काय? लाईट जात
काय
आहे काय बघायला?
काय?
काम चालू आहे.
हा हा चल मावशी चला.
हा जा. मग आईक सांगा विचारले म्हणून.
हा सांगते सांगतोय. तर मित्र हो, मावशीकडनं आता मी आलोय आणि आता या ठिकाणी आडिवरे गावात थांबलाय. आडिवरे बाजारपेठेत. ही बघा, ही आहे आडिवरे गावची बाजारपेठ आणि या ठिकाणी माझा मित्र मनोहर वेल्हे, श्री भवानी मोबाईल, त्याचं या ठिकाणी हे दुकान आहे. रिपेअरिंग वगैरे करतोस ना मनोहर, सर्व प्रकारचे मोबाईल्स वगैरे.
होय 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 होय.
तर जर कोणाकडे म्हणजे कोणाचे मोबाईल वगैरे रिपेअर रिपेअर करायचे असतील किंवा मोबाईल संदर्भात काहीही काम असलं तरी ना, आणि त्याचप्रमाणे मोबाईल पण मिळतात काय?
नाही, नवीन मोबाईल नाही, रिपेरिंग आणि ॲक्सेसरी.
मो नाही ना, रिपेअरिंग आणि ॲक्सेसरीज. तर कोणाक काय करायचं असत तर आपल्या इकडे आता रत्नागिरीसारख्या म्हणजे रत्नागिरी किंवा राजापूर सारख्या शहरात जाण्याची गरज नाही आहे. तर या ठिकाणी हे बघा, तिकडे आडिवरे गावातील बाजारपेठेत अशा प्रकारचा ह्यो एरिया आहे. तिकडे आपल्या श्री भवानी मोबाईल माझो मित्र मनोहर वेल्हे ह्याच्याकडे येऊन तुम्ही काम करू शकता.
येते सर.
मनोहर, टायमिंग काय आहे तुझ्या दुकानाचं?
टायमिंग दहा ते सहा.
दहा ते सहा. आणि आठवड्याचे किती वार सुरू असतं?
सोमवारी बंद असतं.
सोमवारी बंद. अच्छा, म्हणजे लाईटचा प्रॉब्लेम असतं म्हणून.
लाईट प्रॉब्लेम.
Okay okay. चला मित्र हो, निघाला होता आम्ही घराशी. आणि इकडे आहेत आमचे संजय मामा, माड काढून आलेले आहेत. माड दाखवा मामा, किती बटली आहे, किती बॉटल होत?
तीन एक बकरे होईल.
आणि ह्या औत औत दाखवा हत्यार. ह्या बघा मित्र, ह्या आहे हत्यार, दाखवा जरा. माडी काढताना यूज केला जातं ह्या बघा. <laughs> ही घरची कशीच वापरलेली आहे. आणि हे बघा, भाऊ मामांनी पण माडी काढलेली आहे. तर पहिला गिराईक इकडेच भेटलेला आहे. <laughs> भाऊ मामांची किटलीत ना माडी आहे. ठीक आहे. अधिराच्या मावशी बघा बोलतायत थांबा आज थांबा. दीदी थांबूया काय? का खय जायचं आहे? उद्या ना परवा जायचंच घराशी. तू येऊ नको परत, येऊ नको परत. राहा गो दीदी, आता एवढी बोलतायत तर राहा. चल चल, अरे राहा दीदी, आता काय ऐक सांगते, फोन करतोय.
अरे नाही चल.
कोळंबी आहे ना, राहा दीदी. तू बघ वाचताय गडगडताय.
दीदी काय राहायच्या मूडमध्ये नाही इकडे, काहीतरी केला वाटतं तुम्ही. होय सावली? चला तर मित्र हो, अशा प्रकारचे डेली ब्लॉग जर बघायचे असतील ना तर माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि आजचो ह्यो ब्लॉग मी लवकरच, लवकर म्हणजे संपवत आहे आणि लवकरच अशा प्रकारचे डेली ब्लॉग घेऊन येण्याचा मी प्रयत्न करीन थोड्या दिवसांनी. आणि तो तेव्हा सुरू झाले की मग रेग्युलर आपले ब्लॉग सुरू होतील. पण आजचं ह्यो ब्लॉग कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या कधी सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.